आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
नमस्कार, मी समीक्षा कांबळे. चला जाणून घेऊया Star One News vartmanच्या ताज्या घडामोडी.
Adarsh Institute of Technology and Research Centre विटामध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन. आदर्श संकुलामध्ये या कौशल्य विकास केंद्राचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान श्रीमान नरेंद्रजी मोदी यांच्या शुभ हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे संपन्न झाले. यावेळी महाराष्ट्राचे राज्यपाल डॉक्टर सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार व मंत्री मंगल प्रभात लोढा आदी मान्यवर ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते. युवा वर्गाला पारंपरिक शिक्षणाबरोबरच कौशल्याधारित शिक्षण देण्याच्या हेतूने महाराष्ट्रातील नामांकित महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. Adarsh Institute of Technology and Research Centre येथील उद्घाटन प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष सदाशिव भाऊ पाटील उपस्थित होते. तसेच प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, प्राचार्य डॉक्टर निरंजन महाजन, डॉक्टर अविनाश पोतदार आणि सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. माननीय सदाशिवराव पाटील यांनी कौशल्य विकास या संकल्पनेचा अधिकाधिक लाभ विटा, खानापूर तसेच आटपाडी परिसरातील युवक युवतींना व्हावा या दृष्टिकोनातून या स्किल डेव्हलपमेंट सेंटरचे काम असावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी या केंद्रांतर्गत महाविद्यालयीन युवक युवतींना रोजगारक्षम बनवण्याच्या दृष्टीने सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही संस्थेचे अध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी दिली आणि भविष्यकालीन योजनांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर संस्थेचे संचालक श्री पी टी पाटील, संचालिका पूजा पाटील, संस्थेचे फायनान्स डायरेक्टर रविराज सूर्यवंशी यांनी या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक करून यशस्वी होण्यासाठी मोलाचे योगदान दिले. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी एस पाटील, आदर्श फार्मसी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर निरंजन महाजन, कौशल्य केंद्र समन्वयक श्री ओम चौगुले, प्रा एन एम पाटील, सर्व विभागाचे विभाग प्रमुख, महाविद्यालयमधील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star One News vartman. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.